चला आज आपण बनवूया झटपट अशा खमंग आणि खुसखुशीत अशा बघा मी बनवल्या त्या आपल्या मेथीच्या पुऱ्या. एकदम टेस्टी असा नाश्ता आहे, मुलांसाठी तुम्ही झटपट देऊ शकता. थंडीच्या दिवसात ना मेथी खूप छान येते आता, तर आपण झटपट बनवूया. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायला लागेल आणि पुरी अजिबात तेलकट न होण्यासाठी एक खास टिप्स पण दिली तुम्हाला, तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तर नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मेथीच्या पुऱ्या बनवण्यासाठी बघा एक वाटी घेतली मी, तर तुम्हाला मेथी दाखवण्यासाठी या वाटीत भरून ठेवली. तर मेथीच्या फक्त आपण पुढचे पानं पानं घेतले, तर काड्या अजिबात नाही घ्यायच्या, तर बारीक बारीक असे एकदम पानं तोडून घेतलेत बघा. तर एक वाटी भरून घेतली आपण हे. तर आपण काय करू, याला स्वच्छ धुवून घेतलं पहिलं, त्यानंतर पाणी नितळून व्यवस्थित अशी घेतली. आता बारीक बारीक चिरून घेऊ याला. तर भाजी बघा आपण छान अशी चिरून घेतली. आता त्याच्यामध्ये आपण पीठ मळणार आहोत त्याच्यामध्येच आपण भाजी चिरून घेतली बघा छानपैकी अशी. त्याच्यात एक वाटी आपण गव्हाचं पीठ टाकले, पाव वाटी चण्याचं पीठ आहे. त्यानंतर आपण याच्यात चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. एकदम मस्त बेसन पीठ टाकलं ना तर एकदम मस्त लागतात आपल्या पुऱ्या, त्यामुळं मी पाव वाटी टाकले. एक चम्मच धनिया पावडर, लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. एक चम्मच हळद टाकली. तर तुमच्याकडे सफेद तीळ असतील ना तर टाका, अजून छान लागतं. तुम्ही सफेद तीळ नव्हते माझ्याकडे. आणि थोडंसं आपल्याला हिंग टाकायचं आहे. त्यानंतर आपण एक चम्मच ओवा मी हातावर असं बघा चोळून घेतला आहे, तो टाकूया. ओव्यामुळे ना टेस्ट छान लागतो आणि पचतं पण व्यवस्थित. मग हिंग आणि ओवा जरूर टाकायचा. आता इकडे मोहन घालायचं आपल्याला, तर मी इथे ना कडकडीत असं 2 चम्मच तेल गरम करून घेतले बघा. तर आपण हे तेल याच्यात टाकूया. 2 चम्मच एवढं तेल आहे. आता हे खूप गरम आहे, तर मिक्स करण्यासाठी आपण ना याला चमच्यानेच पहिलं मिक्स करूया. व्यवस्थित असं चमच्याने मिक्स करू, त्यानंतर आपण हाताने मिक्स करू याला. आता खूप गरम आहे, थोडंसं थंड झालं की आपण याला हाताने मळून घ्यायचं आहे बघा. हाताने सगळीकडे पिठाला तेल लागलं पाहिजे व्यवस्थित. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं बघा छानपैकी. सगळीकडे आपलं तेल लागलं ना तर आता इकडे आपण पुरीला पीठ मळतो ना या तसं व्यवस्थित मळून घ्या. आता चपातीला कसं मळतो असंच पीठ आपल्याला पद्धतीने मळून घ्यायचं आहे बघा छानपैकी. असं पीठ आपल्या इकडे मळून झाले बघा. आता आपण ना पीठ छान मळून झाले तर आपण लगेच बनवणार आहोत. तुम्ही हवं तर याला रेस्ट करायचं असेल तर करत ठेवू शकता, पण मला नाही लगेच बनवायचे. आता तुम्ही जेवढे छोटे मोठे पुरे बनवणार त्या हिशोबाने आपल्याला इथे पीठ आपल्याला त्या हिशोबाने उंडा करून घ्यायचा आहे बघा. जेवढी तुम्ही मोठी छोटी पुरी बनवणार आहात अशा आपण बनवून घेऊया. तर इकडे पण पोळपट घेतले बघा. पोळपटाला पहिले लाटीला थोडंसं तेल लावायचं आहे, जेणेकरून चिटकणार नाही. मग दुसरी तिसरी बनवायला त्याला नाही लावलं तरी चालतं. तर अशा पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायची बघा छानपैकी अशी. तर आपली पुरी लगेच 2 मिनिटात तयार होते. हे पहा छानपैकी अशी आपली पुरी बनवून झाली. तुम्ही अशा बनवून ठेवू शकता, आता एक एक बनवून तळू शकता. आता आपण कढईत तेल गरम करून घेतले बघा. आता आपल्याला पुरी याच्यात सोडायची. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतरच टाकायची आणि गॅसची फ्लेम थोडी फास्टच ठेवायची. तर पुरी ना तेलकट न होण्यासाठी अजिबात त्याला पलटी करायची नाही. जोपर्यंत टम्म फुगून वर नाही येत तोपर्यंत पलटी नाही करायची, त्यानंतर पलटी करायची बघा. तर तुम्ही अशा पद्धतीने बनवले ना तर पुरी अजिबात तेलकट होत नाही. तर 2 मिनटं ह्या साईडने पण आपण व्यवस्थित क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घेऊया. पुरी बघा आपली मस्त दोन्ही साईडने कलर छान आलाय डार्क. तर आता आपण काढून घेऊया. असं 1 मिनटं पकडायचं म्हणजे एक्स्ट्रा जरी तेल असेल ना ते निघून जाईल. अशाच पद्धतीने सगळ्या पुऱ्या आपल्याला एक एक तळूस तर तुम्ही दुसरी लाटून पण टाकू शकता. आता सगळ्या लाटून घेतल्या तरी चालतील. ते बघा मस्त अशा टम्म फुगतात आपल्या पुऱ्या आणि झटपट अशा होतात. तर मेथी पण मुलं मग तसं पुऱ्या बनवल्यामुळं खातात पण. तशा पद्धतीने बघा थोडंसं दाबलं ना तर पुरी फुगते व्यवस्थित. पलटी करायची नाही, फक्त असंच दाबायचं आहे. फुगली आता आपण पलटी करून घेऊ. ह्या साईडने पण नाही बघा, ह्या साईडने मस्त कलर आलाय. ह्या साईडने पण 1-2 मिनिटं छान फ्राय करून घेऊया. चला अशा पद्धतीने पुऱ्या तळून घेऊ आपण झटपट. तर पुऱ्या बघा आपल्या तळून झाल्या, तर मस्त अशा पुऱ्या आपल्या तयार झाल्यात बघा. तुम्हाला दाखवते मी जवळून. आणि बघा एकदम टम्म अशा फुगल्या आणि चविष्ट पण खूप झाल्यात. ते तोडून दाखवते बघा. ते बघा एकदम खस्ता आणि कुरकुरीत अशी आपली पुरी तयार झाली मेथीची. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.